हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते आणि ज- पुन्हा एकदा तुमच्या छोट्याशा ब्लॉगमध्ये स्वागत आहे. कारण ब्लॉग बनवला आहे पण तो एडिट करायचा राहिला आहे, त्याच्यामुळे अपलोड केला नाही. म्हटलं छोटासा ब्लॉग बनवून तुमच्यासोबत शेअर करते. झालं असं की आज दिवसभर मी कामामध्ये होते. ह्याची स्कूलमध्ये मीटिंग होती, आरोहीची पण स्कूलमध्ये मीटिंग होती. मग दोन्ही मीटिंग वगैरे अटेंड केल्या. परत त्याच्यानंतर थोडंसं बँकेत काम होतं, बँकेत गेली. त्याच्यानंतर मग घरी आली. घरी आल्याच्यानंतर मी आज पहिल्यांदा लाईफमध्ये पहिल्यांदा मी एवढी झोपली आहे ना की मी कधीच एवढी झोपलेली नाही. साडेतीन वाजताची झोपली होती मी, तर बरोबर सात वाजता उठले. तर पण अचानक जाग आली आणि त्याच्यानंतर मग यांना ट्युशनला पाठवायचं होतं, तर सात वाजून पंधरा मिनिटानंतर ट्युशनला पाठवलं. म्हणजे मी एवढी झोपली होती आज. काय माहीत मला खूप झोप लागली आज, है ना.
मम्मा मम्मा, ट्यूशन टीचर बोलली सेवन थर्टी को आना है और नहीं सेवन टेन को आना है बराबर.
हम्म.
सेवन फोर्टी को ऐसा नहीं आना है, सेवन टेन को आना है और सेवन थर्टी को टेस्ट चालू होगा.
हम्म. बरं, आज उशीर झालेला ना त्याच्यामुळे. तर आरोही अ, झोपली नाहीये पण झोपायचं नाटक करते. <laughs> ऐ, अरे देवा, रडते.
आणि तिला डॉग डॉग डॉल पाहिजे.
हे बघा बाई, रडू कशामुळे रडू सांगशील का ग आडू?
तिला डॉग पाहिजे, डॉग डॉल पाहिजे. अगं ती बोलली, मला बोलली की सांग ना, मला माहिती काय बोलली, आ, त्या आलूच्या दुकानात डॉगी डॉल भेटतो ना आलूच्या दुकानात.
रडू बाई रडू कशामुळे रडू सांगशील काय ग आडू? <laughs> हा. हम्म. हम्म. कोणाच्या दुकानात?
आलू
आलू. <laughs> आलू आलू.
पुन्हा काय
त्या इकडे खाली एक लालूचं दुकान म्हणून प्रसिद्ध आहे, तर ते लालूच्या दुकानाला हे म्हणतोय आलूचं दुकान. आलू, लालू लाल.
माहिती का? हा मम्मा, आलूच्या दुकानात ना डॉग डॉल भेटतो ना, तिला ते पाहिजे तिला डॉग.
हा. हम्म. ती बराच वेळ झाला म्हणत होती, पण ते दुकान लवकर नऊ वाजताच बंद होत आहे आणि आता काही ते दुकान चालू नसतं, त्याच्यामुळे मी काही गेली नाही खाली. दहा वेळा खाली जायला यायला कंटाळा. नऊ वाजता गेलेली तनिष्काला आणायला, त्याच्यानंतर मग थोडंसं सामान आणायचं होतं, मी तेव्हाच घेऊन आली. त्याच्यानंतर मी गेलीच नाही खाली. माझं इथं चालू होतं की मम्मी घेऊन ये, घेऊन ये, घेऊन ये, मी खाली गेलीच नाही. आता तिचं रडू बाई रडू चालू आहे, तर ठीक आहे रडू द्या.
मम्मा, ही कितीची गाडी असेल?
तर हा छोटासा ब्लॉग मी इथे थांबवते, कारण उद्या मी उद्यापासून म्हणजे मी अं, तर लॉंग ब्लॉग जो आहे म्हणजे डेली रुटीनचा ब्लॉग बनवलेला आहे, पण तो झालं असं की एडिट करायचा राहिला, तर तो उद्या एडिट करेल आणि उद्या तुमच्यापर्यंत पोहोचेल.
हा मम्मा,
आणि सकाळी इथून पुढे मी ब्लॉग अपलोड करेल तर फक्त सकाळीच, कारण रात्रीचं खूप उशीर होतं, त्याच्यामुळे मग म्हटलं की आता इथून पुढे सकाळच्या मॉर्निंगच्या टायमिंगला मी ब्लॉग अपलोड करत जाईल डेलीचा. ओके, तर चला बाय बाय आणि गुड नाईट.